नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोबीचं भानोल्याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारी आहे आणि अगदी कमी साहित्यात होणारी आहे. ही कोबीचं जे भानोलं आहे ते आपण त्याला बरेच जण कोबीची वडी देखील म्हणतात, पण आमच्या भागामध्ये आम्ही ह्याला कोबीचं भानोलं म्हणतो. आणि हे भानोलं आहे ना खूप टेस्टी लागते. आणि आज जे मी बनवणार आहे ते कुकरमध्ये. आणि हे भानोलं आहे तुम्ही चहासोबत संध्याकाळी नाश्त्याला किंवा सकाळी सुद्धा खाऊ शकता. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
कोबीचं भानोलं बघण्यासाठी आपण जे साहित्य घेतलं ते सगळं घरगुती साहित्य आहे, जास्त काही लागत नाही आणि हे चहासोबत खाण्यासाठी एकदम टेस्टी लागतं आणि झटकेपट बनणारी रेसिपी आहे. तर साहित्य म्हटलं तर मी जवळजवळ हा सहा ते सात चमचे ओला नारळ खवून घेतलेला आहे. हिंग पावडर घेतली आहे एक छोटा टेबलस्पून, गरम मसाला घेतला आहे एक चमचा, धना पावडर घेतला आहे एक चमचा, मीठ चवीनुसार, मसाला घेतला आहे हा दोन चमचे घेतलेला आहे. तुम्हाला तिखट जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. हळद घेतली आहे अर्धा चमचा, एक मोठा कांदा घेतला आहे आणि अगदी बारीक असा कापून घेतलेला आहे. आलं लसूण घेतलेला आहे आपण जवळजवळ सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो आपण खलबत्त्यामध्ये असे ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीर आपल्याला भरपूर सारी अशी कोथिंबीर घ्यायची आहे. आणि मिरची घेतली आहे, दोन मिरच्या घेतल्या, अगदी बारीक अशा आपण कापून घेतलेल्या आहेत. आणि अर्धा कोबी घेतलेला आहे आणि तो आपण बारीक असा कापून घेतला, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि निथळत ठेवला होता. आणि बेसन घेतलेलं आहे. तर जे बेसन घेतलं ना ते आपण आवश्यकतेनुसार घेणार आहे, त्याचं प्रमाण वगैरे मी तुम्हाला काही दाखवलेलं नाही आहे, पण मी एक जवळजवळ मोठा वाटी बेसन घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य घेतले ते आपण मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला ह्या ताटामध्ये एकत्र करून घ्यायचे आणि थोडं हाताने असं कुचकरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये मी मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, मसाल्याचा सुद्धा वापर केला आहे, पण जसं आपल्याला तिखट लागेल त्याप्रमाणे आपण घालायचं आहे. कारण बरेच जणांना कसं तिखट कमी लागतं, काही काहींना खूप तिखट लागतं. आणि जी आपण आज रेसिपी बनवणार आहोत ही कमी तेलातली आहे. आपल्याला प्रमाण, जे लोक जास्त तेल खात नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. भानोलं म्हटलं तर कोबीच्या वड्यासुद्धा देखील बऱ्याच एरियामध्ये कोबीच्या वड्या देखील म्हणत असते, पण आमच्या एरियामध्ये ह्याला खास भानोलं असं म्हटलं जातं. तुम्ही तुमच्या एरियामध्ये काय वेगळं नाव असेल तर तुम्ही ते मला सुचवू शकता. आता मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोबी. ह्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही आहे. आणि जे मीठ घातलेलं आहे ते सुद्धा आपण ना सर्व मिक्स केल्यानंतर आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आणि एकजीव झाल्यानंतर ह्यामध्ये मिठाचं प्रमाण आहे ते सुद्धा आपण बघून घ्यायचं, म्हणजे कमी वगैरे असेल तर आपण पुन्हा ह्याच्यामध्ये घालू शकतो. आता हे थोडंसं असं घट्ट असं आपल्याला असं चोळून चोळून असं दाबून असं घ्यायचं आहे आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य एकजीव असं करून घेतलेलं आहे. एकदमच ह्या कोबीला कसं पाणी सुटलं आहे, कांद्याला देखील पाणी सुटतं.
त्याच्यामुळे असं भरपूर असं आपल्याला चोळून वगैरे घ्यायचं आहे, असं म्हणजे दाबून प्रेस करून असं सर्व म मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे बेसन. इथे आपण पाण्याचा वापर करणार नाही आहे. जेवढं बेसन लागेल त्याप्रमाणे आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ह्या अगोदरसुद्धा मी भानोल्याची रेसिपी दाखवलेली आहे, तीसुद्धा नॉनव्हेज दाखवली होती. म्हणजे आपण ओले बोंबील असतात ते घातले होते आणि ते घालून आपण ती भानोलं बनवले, म्हणजेच कोबीची वडी बनवलेली आहे. आता हे सर्व मिक्स आहे करून घेते मी. साहित्य घातल्यानंतर मस्त असं मी एकजीव करून घेतले, बघू शकता. आणि बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी सुटलेलं आहे कोबीला. आणि जेवढं मी बेसन घेतलं होतं एक वाटी, तेवढं मला हे सर्व बेसन लागलेलं आहे. मी जास्त बाकीचं काही आता ह्याच्यामध्ये बेसन वगैरे घातलेलं नाही आहे. एकदम परफेक्ट असं आपलं प्रमाण झालेलं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर एक दोन मिनिटासाठी मी हे बाजूला ठेवते आणि तोपर्यंत मी कुकर आपला जो घेतला आहे तो आपण गरम करून घेऊया. कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण जी कुकरमध्ये जी जाळी असते ती घेतलेली आहे, बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर वगैरे काहीच केला नाही आहे, कोरडा कुकर आहे. आता ही जाळी आहे ह्याच्यामध्ये मी घालते. अगर तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही एखादी ह्याच्यामध्ये डिश वगैरे ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर मी कुकरची रिंग ही काढून टाकणार आहे, फक्त कुकरचं झाकण घेणार आहे. आता हा कुकर आहे हा आपण गॅसवर ठेवून गरम करून घेऊया. आपण मिश्रण आहे हे मिक्स करून बाजूला ठेवलं होतं मस्त, त्यामुळे दोन तीन मिनिटात ह्याला मस्त पाणी सुटतं आणि खूप छान मसाले देखील लागले जातात. आता मी काय केलं आहे, एक छोटंसं असं पातेलं घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे असं पसरट भांडं असेल कुठलंही ते घेतलं तरीसुद्धा चालेल, किंवा केकचं भांडं वगैरे येतं ते घेतलं तरीसुद्धा चालेल. आता माझ्याकडे लहान पातेलं आहे पसरट, ते मी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता केकची भांडी असतात ना, जसं आपण केक बनवतो ना त्याच पद्धतीने आपण ही भानोलीची पद्धत बघणार आहोत. आता हे सर्व मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. मिश्रण आहे हे सर्व आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. जेवढं राहील ना तेवढंच आपण घालायचं आहे, एकदम खूपसुद्धा भरायचं नाही आहे. आणि जर का तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर मोठ्या भांड्यामध्ये जास्त पसरवा, किंवा छोटं असेल तर तुम्ही एकदा हे एक पातेलं लावा, दुसऱ्यांदा दुसरं पातेलं लावलं तरीसुद्धा चालेल. आणि ह्यामध्ये ना मीठ वगैरे मी बघितलेलं आहे, एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे पुन्हा मीठ टाकायची सुद्धा मला गरज लागलेली नाही आहे. आता हे व्यवस्थित मी पसरवून घेते. अगदी हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं आहे, खूप दा दाबून घ्यायचं नाही आहे आपल्याला. आणि जे आपण तेल लावलं होतं ना ते बरोबर असं लावायचं आहे, म्हणजे पूर्ण असं पात्र्याला हे लागलं पाहिजे. आणि जेवढं पसरट भांडं घेईल ना तेवढं चांगलं. आता अशा पद्धतीने व्यवस्थित आपण सारखं करून घ्यायचं हे.
सर्व पातेल्याला व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर आता हे भांडे आहे हे मी कुकरमध्ये घालणार आहे. कुकर आहे हा मी बऱ्यापैकी गरम करून घेतलेला आहे. आता हे भानोलं आहे हे आपण कुकरमध्ये ठेवूया. आता कुकर कसा जसा साईजचा असेल त्याप्रमाणेच तुम्ही भांडं घ्या, नाहीतर मग ते पातेलं जर का तुम्ही मोठं घेतलं आणि कुकरमध्ये राहिलं नाही तर मग परत प्रॉब्लेम होणार. तर आता हे मी भांडं आहे हे कुकरमध्ये ठेवून दिलेलं आहे. केक कसा बेक करतो तीच पद्धत आहे सेम. आता कुकरचं मी झाकण लावून घेते आणि ह्या अगोदर सुद्धा सांगितलं मी कुकरची रिंग काढलेली आहे. त्यानंतर हे कुकरचं झाकण लावते आणि जवळजवळ अर्धा तासासाठी मंद आचेवर आपण हे भानोले आहे हे शिजून घेऊया. अर्धा तास झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण खोलून बघूया. आता कोबीचं भानोलं आहे ते शिजलं आहे ते आपल्याला बघायचं, त्यासाठी मी चाकू घेतलेला आहे आणि चाकू आहे हे आपल्याला वडीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि जर का हे मिश्रण जर का चाकूला येत असेल तर आपण समजून जायचं की अजून ही भानोलं आहे म्हणजे जी कोबीची वडी आहे ती आपल्याला शिजवायला पाहिजे. एक दहा मिनटं आणखीन शिजवून घ्यायची. पण आता बघू शकता तुम्ही ह्या चाकूला बिलकुल हे मिश्रण आलेलं नाही आहे, म्हणजे हे भानोलं आहे हे रेडी झालेलं आहे. आता पुन्हा याचं कुकरचं मी झाकण लावून ठेवणार आहे. भानोलं तर रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा कुकर आहे तो पूर्ण आपण थंडा करून घ्यायचा आहे. भानोलं आहे हे मी सर्व थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण ह्याचे ना कॉर्नर आहेत ना हे सोडून घ्यायचे अशा पद्धतीने. एक प्लेट घेतलेली आहे. भानोल्याचं पातेलं आहे ते आपण उलटं करून घेतलं आहे, थोडंसं टॅप करून घ्यायचं अशा पद्धतीने आणि त्यानंतर अलगद हे काढून घ्यायचं आहे. मस्त असं हे रेडी झालेलं आहे. भानोला आहे हा आपण कट करून घेऊया. जसं तुम्हाला साईज पाहिजे लहान मोठी त्याप्रमाणे तुम्ही कापू शकता. तर आता मी थोडेसे असे मोठेच करणार आहे, कारण हे जे भानोलं आहे ना म्हणजे जी कोबीची वडी आहे ना ती आपण ना चहासोबत खाऊ शकतात, खूप छान लागते संध्याकाळी नाश्त्यासाठी. एक नंबर असं हे चवीचं भानोलं रेडी झालं. मी कट करून घेतलं, बघू शकता. ज्या लोकांना तेल जास्त आवडत नाही तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे, कारण हे भानोल केल्यानंतर सुद्धा तुम्ही ह्याच्या हे ह्याचे तुकडे पाडल्यानंतर डीप फ्राय करू शकता. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला तव्यावर थोडंसं तेल टाकून पुन्हा हे फ्राय करायचं असेल तर तुम्ही ते फ्रायसुद्धा करू शकता. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कोबीचं भानोलं म्हणजेच कोबीची वडी कुकरमध्ये कशी बनवायची ते दाखवलं आहे. एकदम टेस्टी असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. कलर देखील खूप छान आहे आणि तुकडे देखील खूप छान पडलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे कोबीची वडी म्हणजेच भानोलं कसं बनवायचं ते देखील माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.